सर, आज जाहीरनामा प्रकाशित झाले उद्धव ठाकरे शिवसेनेचा, तर तुम्ही काय सांगाल?
उबाठा ग्रुपचा जो वचननामा म्हणून लिहिला आहे हा वचननामा नाही आहे, तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासाठी हा माफीनामा लिहिलेला आहे त्यांनी. आणि या माफीनाम्यामध्ये कुठेही हिंदुत्व ह्या शब्दाचा उल्लेख नाही, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख नाही, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावाचा उल्लेख नाही. आणि आता हे महाशय मतदान करण्यासाठी हे जिकडे बांद्र्याला राहतात ती जागा काँग्रेसला गेल्यामुळे हे महाशय पहिल्यांदा आता जाऊन काँग्रेससाठी मतदान करून येतील. त्याच्यामुळे ही आता उरलेली शिवसेना नाही आहे. आम्ही अगोदर म्हणत होतो की उरले सुरलेले काही शिवसैनिक आहेत, पण ही आता शिवसेना म्हणून राहिलेली नाही, हे काँग्रेसवासी झालेले आहेत. तर जे शिवसैनिक त्यांच्याबरोबर जे कोण शिल्लक होते त्यांना मी एवढंच सांगेन, जर बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणार असाल आणि बाळासाहेबांनी जर उभं आयुष्य काँग्रेसबरोबर लढण्यामध्ये घालवलं असेल तर या महाशयाला एकदाच काय ते हे राम करा आणि निघा आता तिकडनं.
महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट यांनी पण जाहीरनामा प्रकाशित केला. याच्यामध्ये यांनी महिलांचा प्रश्न आणि गॅस सिलेंडरचं गॅरंटी पण दिली, पण आता तुमच्या पक्षामध्ये काही चालत नाही, हे तुम्ही सत्तेत आहात तर तुम्ही काय सांगाल या गॅरंटीवर?
गॅरंटी ती जी देतात ते काय गॅरंटी देतात? कारण आता बघा, काही नेते असं सांगतात की मी 50 वर्ष कुठच्या ना कुठच्या सभागृहात आहे, 60 वर्ष मी सभागृहात आहे. अरे मग तुमचे मुद्दे बघितले जाहीरनाम्याचे तर तेच आहेत, शेतकरी, शिक्षण, महिला, आरोग्य. म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये काय करूच शकला नाहीत का? 50 वर्षात जर तुम्ही काय करू शकला नसाल तर पुढचे कसले जाहीरनामे देणार आहात आणि तुम्ही कसली गॅरंटी विचारताय? मोदी साहेब गॅरंटी विचारतायत, मोदींची गॅरंटी म्हणतात, पण कधी त्यांनी पहिल्यांदा प्रूव्ह केलं की हो मी 10 वर्ष काम केलं आहे, एकही दिवस सुट्टी न घेता मी 10 वर्ष काम केलं आहे, तुम्हाला लाखो किलोमीटरचे रस्ते बनवून दिलेत, घरकुल योजना मी काढल्यात, महिलांसाठी असेल तर स्वच्छतेवर मी काम केलं आहे, प्रसाधनगृह असावी त्याच्यावर मी काम केलं आहे. हे काम केल्यानंतर ते सांगतायत, हे काय काम करणार आहेत ते सांगतायत. त्यांच्या तर उबाठाच्या वचननाम्यामध्ये मी GSTवर लिहिलं आहे. अरे ज्या GSTवर तुम्ही लिहिताय कमी करणार म्हणून, ओ GSTचा परतावा मिळत नव्हता म्हणून तुम्ही दिल्ली आम्हाला देत नाही म्हणून रडत होतात. तुम्ही कुठनं आणणार आहेत ह्या गोष्टी? तुम्ही त्या GSTवर तुम्ही बोलताय, पण GST कमी करण्यासाठी तुम्ही काय 1-2 रुपये पेट्रोल, आपण मुख्यमंत्री होतात, उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते. अरे तुम्ही 1 रुपया पण पेट्रोल आणि डिझेलचा रेट कमी नाही करू शकलात, राज्य तर तुमच्याकडे होतं. पण तेच शिंदेसाहेबांनी 30 जूनला तर आपण जेव्हा शपथ घेतली त्याच्यानंतर 1 महिन्याच्या आतमध्ये 5 रुपये कमी केलेत. त्यांना का शक्य झालं, तुम्हाला का नाही शक्य झालं?
2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहून 2 कोटी रुपये फक्त अर्थसहाय्य, मुख्यमंत्री निधी अर्थसहाय्य वापरत आरोग्यासाठी. ओ, शिंदेसाहेबांनी 200 कोटी वाटलेत आतापर्यंत. जे तुम्ही काय करूच शकला नाही आहेत ते तुम्ही काय पुढे करणार म्हणून तुम्ही स्वतःचे वचननामा म्हणजे हे भूलथाप आहेत. लोकांना आता खोटं बनवण्यासाठी, मतं मिळण्यासाठी बाळासाहेबांचा फोटो मोठा वापरायचा, उबाठा छोट्या ह्याच्यात लिहायचं आणि काँग्रेससाठी मतदान मिळवायचं, काँग्रेससाठी काम करायचं दलाल म्हणून, एवढंच फक्त शिल्लक आहे त्यांच्याकडे.